ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर शहरात एकाधिकारशाही गुंडगिरी बघत बसण्याइतके आम्ही षंड नाही, भाजपा नेते विजय भोजे. गेल्या वेळेला जयसिंगपूर पालिका निवडणुकीत आमच्या आघाडीला येथील मतदारांनी घवघवीत यश दिलं होतं. लोकांच्या समस्या सुटाव्यात यासाठी आमचे पॅनेल निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष आपल्या दारी हा उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले. तसेच शहरामध्ये एकाधिकारशाही गुंडगिरी वाढली आहे, अशी गुंडगिरी पोचण्यासाठी आम्ही गप्प बसणार नसून ती मोडीत काढणार आहे. आम्ही काही षंड नाही, अशी टीका नाव न घेता विजय भोजे यांनी केली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
तुम्हाला त्यांची नावं आणि यादी प्रेसला आम्ही पोचवायची व्यवस्था करू. त्याच पद्धतीनं या पत्रकार परिषदेच्या समारोपाच्या निमित्तानं मी आता उभा राहिलेला आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार भाऊ बंधू आणि वडीलधारी मंडळी, या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं एवढंच आम्ही सांगतो, गेल्या वेळी सुद्धा आम्ही या मैदानामध्ये होतो. नगरपालिकेतल्या या जनतेनं आम्हाला घवघवीत यश दिलं होतं. काही शंका कुशंका असतील, काही आमच्याकडून चुका झालेल्या नाहीत, जाणीवपूर्वक आमच्या झाल्यात असं दाखवण्यात येतं. नीताताईंनी तुम्हाला आता याचा खुलासा केलेला आहे. तरी सुद्धा यावेळी आम्ही नवीन प्रयोग या जयसिंगपूरमध्ये जो आता निवडून गेला तो परत प्रभागात येत नाही, यासाठी म्हणून नगराध्यक्षांना तिन्ही नेत्यांनी सूचना दिलेली आहे की नगराध्यक्ष आपल्या दारी हा कार्यक्रम प्रत्येक आठवड्याला एका वॉर्डामध्ये कार्यक्रम ते घेतील. त्याच पद्धतीनं त्यांच्यासोबत याच दृष्टीनं 24 तास अवेलेबल राहण्याचं काम आणि या कार्यक्रमात जे आमचे 26 उमेदवार आहेत ते त्या नगराध्यक्षाबरोबर राहतील. त्याच पद्धतीनं या जयसिंगपूरमध्ये कुणी इकडे गेलं तिकडे गेलं, कोण कुणाकडे आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे. पण काही लोकांना वाटतं हे विचारून परत एकदा काहीतरी विस्कळीतपणा दाखवावा. पण एवढं मोठं शहर जे शिरोळ तालुक्याचं नाक आहे, त्या शहरामध्ये नागरी समस्याचा वानवा व्हावा, त्या शहरामध्ये गुंडगिरी पोचावी, त्या शहरामध्ये कुणाची तरी एकाधिकारशाही व्हावी, एवढं बघत बसण्या इतके आम्ही या तालुक्यातले नेते शंड नाही आहोत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कारेला होय रे उत्तर मिळेल आणि या शहरामधली गुंडगिरी मोडून काढली जाईल एवढं सांगतो. आणि परत एकदा पुन्हा आपण या 10 दिवसात बोलत राहू.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.